श्रीरामपूर तालुक्यातील गळनिंब गावात सोशल मीडियावरील बदनामी आणि मारहाणीला कंटाळून 17 वर्षीय अनिकेत वडितके या तरुणाने राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. कथित गोरक्षकांनी त्याला अडून मारहाण केली आणि गाय कत्तलखान्याकडे नेत असल्याचा आरोप केला. यामुळे हादरून गेलेल्या अनिकेतने आत्महत्येचे पाऊल उचलले. 27 ऑक्टोबर रोजी अनिकेत आपल्या काकांकडे गाय सोडण्यासाठी चिंचोली फाट्याहून निघाला होता. कोल्हार राजुरी रोडवर कोल्हारचे कथित गोरक्षक राकेश पवने, दिनेश राकेचा, प्रशांत राकेचा, संकेत खर्डे आणि त्यांच्या साथीदारांनी त्याची टेम्पो गाडी अडवली. गाय खाटकाला विकायला नेत असल्याचा आरोप करत त्यांनी अनिकेतला बेदम मारहाण केली, मोबाईल काढून घेतला आणि पैसे मागितले. नंतर गाडीसह थेट लोणी पोलीस ठाण्यात हजर झाले. तिथे अनिकेतवर गुन्हा दाखल करून संपूर्ण व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला. घरी परतल्यावर अनिकेतने आई-वडिलांना सारे सांगितले. बदनामी आणि मारहाणीचे दुःख सहन न झाल्याने घरात एकटे असताना त्याने गळफास घेऊन जीवन संपवले. घटनेच्या निषेधार्थ गळनिंब आणि परिसरातील धनगर समाजाच्या शेकडो पुरुष महिला मयताचे पार्थिव घेऊन लोणी पोलीस ठाण्यात दाखल झाले. रात्री उशिरा आरोपींविरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल झाला. लोणी पोलीस ठाण्याचे अधिकारी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तपास करीत आहेत. आरोपींना तात्काळ अटक करा, कठोर कारवाई करा, अन्यथा 2 दिवसात कोल्हार येथे रास्ता रोको आंदोलन छेडले जाईल, असा इशारा यशवंत सेनेचे जिल्हाप्रमुख विजय तमनार यांनी दिला. दुसऱ्या दिवशी गळनिंबमध्ये शोकाकुल वातावरणात अनिकेतचे अंत्यसंस्कार झाले. हलाखीच्या परिस्थितीत कुटुंबाने आपला एकुलता एक आधार गमावला. या घटनेने पुन्हा एकदा सोशल मीडियाच्या दुरुपयोगाचा आणि कथित गोरक्षराच्या नावाखाली होणाऱ्या अत्याचाराचा मुद्दा समोर आला आहे. पोलीस तपासाची गती आणि न्याय मिळणार काय याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. राष्ट्र सह्याद्रीसाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, श्रीरामपूर.
आज अंत्यविधी झाला, शांत पद्धतीने आम्ही अंत्यविधी केला आणि आम्ही एक ठरवले का शुक्रवारी आम्ही एक रास्ता रोको करणार आहे मोठा, का याच्यामध्ये ज्या ज्या उणीवा आहे त्या भरून निघल्या पाहिजे, जे गुन्हे आवश्यक आहे ते या लोकांवर गुन्हे दाखल झाले पाहिजे. यांना कोणी सर्टिफिकेट दिले का, यांना लायसन दिलं का, तुम्ही गाय अडवणार, तुम्ही म्हणजे तो आमच्या एका पाहुण्याकडे तो गाय घेऊन निघाला, तुम्ही त्याला अडवलं, तुम्ही त्याला हप्ते मागता, पैसे मागता, अरे गुन्हा दाखल केल्यानंतर पण त्याला फोन करता, ही कोणती परिस्थिती. आणि पोलीस प्रशासनाला हे सगळं सांगितल्यानंतर या तुम्हाला सांगतो, पोलीस प्रशासनाचा मी जाहीर निषेध करतो की या हरामखोर लोकांनी त्याची जर दखल घेतली असती, त्याच्या कुटुंबाची दखल घेतली असती, त्या दिवशी व्यवस्थितरित्या यांना ट्रीटमेंट दिली असती तर निश्चितपणाने हा जीव वाचला असता. अरे माणूस मेल्यानंतरही तुम्ही सोडित नाही, हा माणूस मेला एका बाजूला तरी त्याचं वडील आहे, त्याचे चुलते आहे, त्याचं कुटुंब आहे, ह्या लहान पोरांनी त्याला त्याच्या लहान भावाला पाणी पाजले. अरे अशा इतकी दयनीय परिस्थिती आमच्या या धनगर समाज बांधवावर, आमच्या कुटुंबावर आली. निश्चितपणानं काल हे कुटुंब एकटं होतं, गाव उभं राहिलं. आज आमची संपूर्ण संघटना त्यांच्याबरोबर आहे. यशवंत सेना यांच्याकडे उपजीविकेचे काहीच साधनं नाही, टेम्पो विम्पो घेऊन जाणं, कामं करणं, आणि अशा परिस्थितीमध्ये जर पोलीस प्रशासन, आपण ज्यांना कायद्याचे रक्षक म्हणतो, अरे तेच जर भक्षक मिळाले, तुम्ही यांच्याकडून, यांचा मुलगा गेला, तुम्ही परत यांच्याकडून पैशाची काही मागणी करणार तुम्ही, अरे कुठं कुठं फेडणार आहे? अशा परिस्थितीत आज तुम्हाला सांगतो, आम्ही या कुटुंबाला भेट दिली, आधार दिला, धीर दिला, संपूर्ण गाव यांच्या पाठीमागे. शुक्रवारी आज आम्ही सगळे पोलीस प्रशासनाला निवेदन देणार आहे, मुख्यमंत्र्यापर्यंत निवेदन देणार आहे. आणि जे कोण हे जे तथाकथित गोरक्षक आहे आणि यांना पाठबळ देणार आहे, हे जे पोलीस प्रशासन आहे, हे हप्तेखोर आहेत सगळे. हे सगळे मिळून मिसळून हे पैसे खातात, हे पैशाच्या वाटण्या होतात. तुम्हाला सांगतो, या सगळ्या हे जे मोठं षडयंत्र आहे, या षडयंत्र आम्ही प्रत्येक गोष्ट बाहेर काढणार आहे. आज आमचा तरुण एक आज यांच्या म्हणजे आईबापाचं आज ती त्याला खांदा देण्याचं वय नव्हतं, अरे त्याला खांदा द्यायची वेळ आली. आणि याचे मारेकरी हे जे जे कोण आहेत यांच्यावर सुद्धा आम्ही गुन्हे दाखल करायची मागणी करणार आहे आणि आज आम्ही निवेदन देणार आहे. धन्यवाद.